शेपूच्या भाजीचा एक विशिष्ट असा वास येतो, म्हणून बरेच जण शेपूची भाजी खात नाही. आज मी तुम्हाला मस्त हिरव्या मिरचीची शेपूची भाजी बनवून दाखवणार आहे. सिंपल आणि साधी रेसिपी आहे, पण खायला खूप छान लागते ही भाजी. माझ्या पद्धतीनं ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. ज्यांना ही भाजी आवडत नाही ते देखील आवडीनं खातील. साधी आणि सोपी पद्धत आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक जोडी मी ते शेपूची घेतली. शेपू निसून असे पाण्यात टाकून ठेवली होती. शेपू चिरण्याच्या अगोदर धुवून घ्यायची. याच्यामध्ये भरपूर अशा काड्या असतात. जर जाड काड्या असतील तर त्या घ्यायच्या नाही, फक्त आपल्याला याच्यामध्ये कोवळ्या कोवळ्या काड्या घ्यायच्या. नुसते समोरचे पानं न घेता थोडेफार तुम्ही याच्यामध्ये काड्या घेऊ शकता. काड्यामध्ये भरपूर पोषक तत्व असतं. पालेभाज्यामध्ये थोडीफार माती चिटकलेली असती. भरपूर पाणी घालून भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. धुतलेली भाजी चांगली निथळून घ्यायची, त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. अशा पद्धतीची बारीक भाजी चिरून घ्यायची, जेणेकरून भाजी खाल्ल्याच्या नंतर ती दातामध्ये अडकणार नाही. कुठलीही भाजी धुण्या अगोदर चिरायची नाही, धुतल्याच्या नंतर चिरायची. त्याच्यामुळे त्याचे पोषक तत्व चांगले टिकून राहतात. सकाळी टिफिनला जर भाजी बनवत असाल तर कोमट पाण्यामध्ये डाळ भिजू घालायची. इथे मी दोन चमचे तुरीची डाळ भिजू घालते. हवं असल्यास इथे तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता. डाळ भिजते तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. शेपूची भाजी छान झणझणीत असेल तर खायला छान लागते. आता इथे मी चांगल्या तिखट असलेल्या तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून घेतलेल्या आहे. सोबत नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा चमचा जिरे घेतले. हे वाटण आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचं. हे वाटण आपल्याला पाणी न घालता दळून घ्यायचं. हवं तर तुम्ही लाल तिखटाचा पण वापर करू शकता किंवा लाल मिरच्या घालू शकता. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे आपण वाटणात घातलेले आहे त्याच्यामुळे फोडणी जिरे घालायचे नाही. आता मोहरी छान फुलली. आता यामध्ये घालूया हिरव्या मिरचीचं जे वाटण तयार केलेलं आहे ते याच्यात घालायचे. हलकं असं परतू द्यायचे, खूप जास्त रंग बदलू द्यायचं नाही. एखाद मिनिट परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची. थोडंसं मिक्स करून घेतलं. फोडणी आपली मस्त तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण शेपूची भाजी घालून घेऊया. कुठल्याही पालेभाजीची क्वांटिटी सुरुवातीला जरी जास्त दिसत असेल तर जसं परतल्या जाईल तशी भाजीची क्वांटिटी कमी कमी होते. एखाद दोन मिनटं हलकंसं पाणी सुटेपर्यंत ही भाजी आपल्याला अशी तेलावरती परतून घ्यायची. या फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. दोन तीन मिनटं तेलावरती मी भाजी अशी परतून घेतली. बघा, भाजीची क्वांटिटी अगदीच कमी दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला जी भिजून घेतलेली तुरीची डाळ आहे ती याच्यामध्ये घालायची आहे. हवं तर तुम्ही फोडणीमध्ये पण घालू शकता, पण फोडणीमध्ये डाळ कडक होते. डाळ घातल्याच्या नंतर चांगली मिक्स करायची. डाळीचं प्रमाण याच्यामध्ये थोडंफार जास्त घातलं ना तर भाजीची अजिबात चव वेगळी लागत नाही. भाजी खायला खूप छान लागते किंवा खाल्ल्याच्या नंतर त्याचे ढेकरं वगैरे येत नाहीत, मस्त तयार होते. अशा पद्धतीने जर बनवली तर थोडीफार डाळीची क्वांटिटी वाढायची. आता ह्या भाजीला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी, भाजी एकजीव होण्यासाठी, म्हणजे डाळ वेगळी आणि भाजी वेगळी होऊ नये यासाठी आपल्याला दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
कूट घातल्याच्या नंतर हे शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. शेपूच्या भाजीलाही भरपूर पाणी सुटतं, पण याच्यामध्ये आपण डाळ पण घातलेली आहे, तर हवं असल्यास तुम्ही एक दोन चमचे पाणी घालू शकता, डाळ कडक होऊ नये म्हणून. मीठ घातल्याच्या नंतर या भाजीला छान पाणी सुटतं. मी यामध्ये पाणी घालणार नाही, फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहे. मीठ घालतानाचा शूट राहून गेलेला आहे. आता चांगलं मिक्स करून घेतलं. भाजीला हलकंसं पाणी पण सुटलेलं आहे. झाकण ठेवायचे एक चार ते पाच मिनिटासाठी भाजीला चांगली वाफ देऊन घ्यायची. चार ते पाच मिनिटानंतर भाजी पहा इथे मस्त रंग पण बदललेला आहे आणि डाळ पण हलकी अशी चांगली शिजलेली आहे. आता ही भाजी मी चांगली मिक्स करून घेते. डाळीसोबत भाजी पण शिजली आहे का हे पण एकदा पाहून घ्यायचं. भाजीमधली जी जाडसर काडी असते ती घ्यायची, हलकी अशी हातावर दाबून पाहायची, पटकन दबली की भाजी छान शिजलेली आहे. आता ही भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. चांगली मिक्स करून घ्यायची. बऱ्याच जणांकडं गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी ही भाजी बनवली जाते, तर तुमच्याकडे अशा पद्धतीची भाजी बनवली जाते का हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. भाजी बनवताना यामध्ये थोडंसं तिखटाचं प्रमाण जास्तीचं ठेवायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण भाकरीसोबत ही भाजी खातो त्यावेळेस ही भाजी आणखी छान लागते. आपण यामध्ये जी तुरीची डाळ घातलेली आहे ती हलक्या अशा कोमट पाण्यामध्ये चांगली भिजवून घ्यायची आणि चांगली वाफू द्यायची, म्हणजे ती कडक होत नाही किंवा खाताना कच्ची लागत नाही. अशा पद्धतीची भाजी बनवली तर नक्कीच न खाणाऱ्याला देखील ही भाजी आवडेल. माझ्या रेसिपी जर का तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.